नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आपल्या महाराष्ट्र सरकारने एक निर्णय घेतला आहे. आता येणाऱ्या जूनपासून पहिलीपासूनच्या विद्यार्थ्यांना तीन भाषांची सक्ती. म्हणजे कुठली? एक मराठी मातृभाषेत शिक्षण घ्यायचं म्हणून, आणि एक दुसरी भाषा ज्याला राष्ट्रीय भाषा म्हणून म्हटलं जातं, ही राष्ट्रीय भाषा नाही आहे, हिंदी, आणि तिसरी इंग्रजी, जगाची भाषा आहे म्हणून. या तिन्ही भाषा कंपल्सरी सक्तीच्या करण्यात आलेल्या आहेत. आणि महाराष्ट्रभर एकदम गदारोळ उठलाय. राजकीय पक्षांनी भूमिका मांडणं समजू शकतो, पण कुठल्याही शिक्षणाचा विचार करणाऱ्या सामान्य माणसाच्या मनात विचार येतो, अरे काय आहे एवढ्या लहान ला लेकरांना सक्तीचं? हे नवीन शैक्षणिक धोरण जे आहे ना, हे का सांगते हो धोरण? या धोरणाने सक्ती केली आहे का? ह्या धोरणाने काय म्हटलंय की ढोबळ सूत्र आहे, त्रिभाषा सूत्र असावं, मुलांना अधिकाधिक भाषा आल्या पाहिजेत, ऐच्छिक ठेवा, कधी करायचं असं काही म्हटलेलं नाही, मातृभाषेत शिक्षण दिलं जावं. म्हणजे उदाहरणार्थ समजा सीमावर्ती भागामध्ये, म्हणजे अगदी कोल्हापूर, सांगली किंवा अगदी सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये राहणारे जे मुलं आहेत त्यांना असं वाटलं की आपण सीमावर्ती भागातले आहोत, आपल्याला कन्नड भाषा दुसरी आली पाहिजे, शिकण्याची संधी असली पाहिजे. समजा एखाद्याला वाटलं संस्कृत शिकायचं आहे, संधी असली पाहिजे. म्हणजे अधिकाधिक भाषा त्यांना याव्यात ही कल्पना आहे. ज्या भाषेत तो शिकतो ती मातृभाषा असावी असा आग्रह आहे त्याच्यात, सक्ती कुठंच नाही, आग्रह आहे. म्हणजे मग महाराष्ट्रात असेल तर मराठी आली पाहिजे. तुम्ही दुसरी भाषा कोणती शिका ना, कन्नड शिका, तेलुगू शिका, तमिळ शिका, जे काही तुम्हाला अन्य शिकावं वाटतं अशी सुविधा उपलब्ध असली पाहिजे. त्या त्या शाळांनी याच्यावर विचार करायला पाहिजे. आता हे कितपत व्यवहार्य आहे ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतील. आणि मग इंग्रजी देखील ऐच्छिक ठेवलं पाहिजे. आता बघा, एक पिढी आपल्याकडे अशी आहे की जे मातृभाषेत शिक्षण घेणारे अनेक जण आहेत, त्यात सक्ती कुठली? मराठी ही कधीपासून? पहिलीपासून मराठी.
पाचवीपासून इंग्रजी आणि हिंदी हे पाचवीपासून, तोपर्यंत बुद्धीचा स्तर हा वाढलेला असतो. आणि ठीक आहे ना, मग काही अडचणी आली नाहीत. पण अशी मंडळी आज जगात संचार करतायत, कुठे त्यांना अडचण आली आहे? त्यांना इंग्रजी बोलण्याची अडचण येते आहे का कशाची अडचण येते हो? जगभर सगळ्या स्कॉलर विद्यार्थी कुठेही अडचण येत नाही. ठीक आहे ना, तुम्ही उपलब्ध करून द्या जना. पण हे आपल्याकडे आता हे जेव्हा नवीन शैक्षणिक धोरण राबवायचं त्याच्यासाठी शालेय अभ्यासक्रम, महाविद्यालयीन अभ्यासक्रम याच्यासाठीच्या सुकाणू समिती करण्यात आलेल्या होत्या. आता ही जी सुकाणू समिती आहे त्याच्या ज्या बैठका, शासकीय यंत्रणा चालते कसे बघा, प्रशासनामधले जे अधिकारी लोक आहेत ते सगळं तयार करतात आणि शेवटी नैवेद्य दाखवायच्या वेळेला किंवा आरती करायच्या वेळेला बोलवतात बैठक, आणि एवढे मुद्दे आणून समोर ठेवतात की त्यांना वेळच नसतो आणि फक्त मम म्हणायचं असतं, करणार ते आणि ह्यांच्या तोंडचं घालणार. आता सुकाणू समितीमध्ये देखील अनेकांनी याला विरोध केला आहे. हे जे आहे मुळात त्रिभाषा सूत्र आणि राज्य शासनाने घेतलेला निर्णय म्हणजे प्रशासनाने घेतलेला निर्णय, त्या मंत्र्यालाही पत्ता नाही काय चाललंय. आता घेतलेला निर्णय सांगावा लागतो, त्याचं समर्थन करावं लागतं, म्हणून देवेंद्र फडणवीस त्याचं समर्थन करतायत. पण दिसतं असं आता प्रत्येकांचे विरोध करण्याचे हेतू वेगळे आहेत. मग काँग्रेसचं धोरण वेगळं असेल, मनसेचं धोरण वेगळं असेल, शिवसेना उबाठाचं धोरण वेगळं असेल. तमिळनाडूमध्ये जो हिंदीला विरोध होतोय ना त्याची कारणं वेगळी आहेत आणि आता महाराष्ट्रामध्ये जो हिंदीला विरोध होतोय त्याची कारणं वेगळी आहेत. जो बसणाऱ्या ज्या अधिकाऱ्याच्या सुपीक डोक्यातून ही कल्पना आली सक्ती करण्याची, हे कुठंच म्हणलेलं नाही. कोणत्या आधारे तुम्ही सक्ती करताय, याला आधार काय आहे? मग कोणता मानसोपचार तज्ज्ञ सांगतोय की पहिलीपासून सक्तीचे विषय एकीकडे तुम्ही दप्तराचं ओझं कमी करा असं वर्षानुवर्ष सांगतात. विद्यार्थ्यांच्या वरती हे जे ओझं लादलं जाते त्याचं काय होणार आहे? बघा, दबावापोटी हे निर्णय आज ना उद्या मागे घ्यावेच लागणार आहेत. त्रिभाषाची जी सक्ती आहे ती मागच घ्यावी लागणार आहे. पण मला वाटतं असं की सरकारला हे जे उशिरा शहाणपण सुचतंय ना, अगोदरच याच्याकडे लक्ष का दिलं जात नाही? मध्यंतरी त्या मनुस्मृतीच्या ज्या ओव्या टाकल्या गेल्या होत्या ना, ते कोणाचं सजेशन होतं? ते काही सुकाणू समितीची सूचना नव्हती. कोणाच तरी अधिकाऱ्याच्या डोक्यात आलं, तो करतोय. परस्पर सगळ्या गोष्टी ह्या घडतात आणि पावती फाटते ती सरकारच्या नावाने. मग प्रशासनातली मंडळी असा जो निर्णय घेतात तो कोणाला विचारून घेतात? मग सुकाणू समिती काय टिकमार्क करायला केली का? केली कशाला? इथल्या राज्यातल्या अनेक शिक्षण क्षेत्रात ज्यांनी आयुष्य घातलं अशा लोकांना घेतलंय, त्याच्या विचाराचं काय? त्यांनी दिलेल्या सूचनांचं काय? ते काय केलंय? त्यांच्या सूचना काय होत्या? कोण बघणार आहे? कोणाला वेळ आहे? मंत्र्यांना वेळ नाही. यातले जे अधिकारी आहेत ते मनमानी करतात, ते कुठला अहवाल नीट दाखवत नाहीत किंवा अहवाल वाचायलाच सरकारमधल्या लोकांना वेळ नाही आणि त्यामुळे हे घडतंय. म्हणजे बघा किती उदात्त हेतू आहे, किती वर्षांनी नवीन शैक्षणिक धोरण म्हणजे याचा भारतीय आत्मा असं म्हटलं जातंय. त्रिभाषा जे सक्तीची कर केली जाते, हा काय आत्मा आहे शिक्षणाचा आपल्या? इंग्रजी सक्तीची करायची हे आत्मा आहे? कुठल्या वयात कोणत्या ह्याच्यात ह्याला काही अर्थ आहे की नाही? उलट ह्या नव्या शैक्षणिक धोरणामध्ये मुलांना कुठलाही विषय शिकता आला पाहिजे, त्या व्यवस्था आहेत. शाळांमध्ये, महाविद्यालयामध्ये जो स्टाफ ठेवायचा आहे तो सगळ्याच तो बी एड झालेले सगळे कंपल्सरी प्रत्येक विषयाला माणसं असं नाही आहे. त्या त्या विषयामधला शहरातला समजा कोणी तज्ज्ञ असेल आणि तो पिरियड घेणार असेल तर त्याला मानधन द्या आणि तुम्ही शिकवायला सांगा. कितीतरी लिबर्टी याच्यामध्ये आहे. पण दुर्दैवानं काय आहे की धोरणातला एकूण आराखडा काय आहे, व्यापक आराखडा, आम्ही निर्णय काय करतो आहोत, आमच्याकडे असणाऱ्या ज्या संघटना आहेत त्या त्या विषयामध्ये काम करणाऱ्या ह्या देखील मूग गिळून गप्प बसतायत. आपण सरकारच्या विरोधात बोलायचं का? अरे पिढी बर्बाद होणार आहे, पिढी. या वेळेला आवाज नाही उठवला तर कधी आवाज उठवणार? त्या त्या वेळेला आवाज उठवलाच पाहिजे ना. होतंय असं की या सगळ्या सरकारमधल्या, बरं तीन तीन पक्षाचं सरकार, कोण कोणाचं चालू आहे, तीन तिगाडा काम बिगाडा, भले आमचं सगळं आलबेला आहे, अमुक आहे वगैरे जरी सांगत असले तरी धोरणात्मक पातळीवरती हे जे धोरण लकवा बसलाय ना, त्यातनं समस्या निर्माण होत आहेत. त्यामुळं सरकारला आज ना उद्या वेळ लागेल, जून उजाडेल कदाचित, पण हा निर्णय मागे घ्यावाच लागणार आहे. या निर्णयाला स्थगिती द्यावीच लागणार आहे. नाही दिली गेली तर पुन्हा न्यायालयाचे दरवाजे ठोठावले जातील आणि मग न्यायालयाने चपराक दिली तेव्हा मात्र मग पर्यायच असणार नाही. त्यामुळं सरकारनीच सो मोटो या विषयाला स्थगिती देण्याची गरज आहे. शिक्षण क्षेत्रातली सर्व स्तरातली मंडळी या विषयामध्ये नाराज आहेत, पालकांमध्ये नाराजी आहे, सगळ्याच लोकांमध्ये नाराजी आहे. ही नाराजी दूर करण्यासाठी शासनाने आपला निर्णय मागे घेण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.